राज्यामध्ये सुरू असलेली अतिवृष्टी आणि ढगफुटी आणि त्याच्यानंतर आलेला महापूर, त्याच्यामुळे शेतकरी पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे. आपण वेगवेगळे व्हिडिओ आणि बातम्याच्या माध्यमातून बघत असाल. मी या व्हिडिओच्या माध्यमातून या सोलापूर जिल्ह्यातील व सर्व राज्यातील सर्व खत कंपन्या, पी व्ही सी पाईप कंपन्या, ट्रॅक्टर कंपन्या, कीटकनाशकाच्या कंपन्या आणि सर्व दूध संघ या सर्वांना आवाहन करतो की अतिवृष्टी आणि महापुरामुळे शेतकऱ्याच्या शेतातील पिकं, गोठ्यातील जनावरं आणि घरातील पूर्ण संसार वाहून गेलेला आहे. शेतकरी पूर्ण आज उद्ध्वस्त झालेला आहे आणि याला उभं करण्याची नैतिक जबाबदारी तुमची सर्वांची आहे. कारण शेतकरी शेतात पीक घेत असताना आपल्या सर्व कंपन्यांची खतं, लिक्विड आणि औषधं वापरतो. पिकाला पाणी देण्यासाठी पाणी वापर पी व्ही सी पाईप वापरतो आणि शेताची मशागत करण्यासाठी वेगवेगळ्या कंपनीचे ट्रॅक्टर्स असतील, मग महिंद्रा असेल, सोनालिका असेल, स्वराज असेल, या सर्व जॉन डिअर असेल, या कंपनीचे वाहनं वापरतो. आज या सर्व कंपन्या शेतकऱ्याच्या जीवावर हजारो लाखो कोटीच्या टर्नओव्हर करत आहेत, परंतु ज्या शेतकऱ्याच्या जीवावर तुम्ही मोठे झालात तो शेतकरी आज अडचणीत सापडला आहे. त्यामुळं सर्व कंपन्यांनी, सर्व दूध संघांनी या शेतकऱ्याला आता उभं करणं ही तुमची नैतिक जबाबदारी आहे. आणि या माध्यमातून मी आपणा सर्वांना आवाहन करतो की आपण शेतकऱ्याला जास्तीत जास्त मदत करावी व त्याला पूर्वपदावर आणण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे.